खर या आधी सुद्धा अंकुश राणेंची हत्या झाली होती निलेश राणेंच्या चुलत काका होते त्यावेळी सुद्धा नारायण राणेंनी माझ्यावरच आरोप केले होते की वैभव नायकांनी हत्या केली आज पण ज्या पद्धतीने गेल्या दोन वर्षापूर्वी हत्या झाली आणि हत्येतले प्रमुख आरोपी असलेले सिद्धेश शिरसाट हे यांची हका कोण आहेत यात सगळ्यांना माहिती झाले आहे आणि त्यांच्या हकामुळे हे दोन वर्ष प्रकरण लपलं होतं परंतु त्यांच्यात असलेल्या आर्थिक सयोगेद शिंदे गटातल्या दोन युवा नेत्यांमध्ये असलेल्या आर्थिक जयोगेवरून हे प्रकरण पुन्हा बाहेर पडलं आणि या प्रकरणाला वाचा खरंतर सिद्धेश शिरसाट गेल्या एकूण झाल्यापासूनच राजकारणामध्ये सक्रिय झाला सत्ताधारी पक्षामध्ये सक्रिय झाला आणि त्याला कोणचं पाठबळ होतं त्याच्या नावावर इथले आमदार निलेश राणे अनेक कार्यक्रम करत करूं होते लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या जल्लोषामध्ये सुद्धा त्याचा त्याच्याच खर्चामध्ये कार्यक्रम झाले होते दहीहंडी असू दे नरकासू स्पर्धा असू दे त्याच्याच खर्चात ह्यांच्याच बॅनर खाली हे कार्यक्रम झाले होते आणि गेल्या दहा वर्षामध्ये हे असे हा शिंदेशिस हा नामंचित असलेला अवैध दारूचा जिल्ह्यातील एक नंबरचा व्यापारी आहे आणि त्यांच्यावर हे फोटो लागतात दोन सातत्याने चालू आहे वाळू चोरांकडून यांचे फोटो लागतात त्याचबरोबर मटका व्यवसाय करून फोटो लागतात गुटख्यातील एका व्यापाऱ्याकडे एक पन्नास लाख रुपयाची खंडणी ह्यांच्याच एका माणसाने मांद्याच्या शिरसाटी व्यापाऱ्याकडे मागितली आहे आणि त्यामुळे या सगळ्यांच्या गेल्या दहा वर्षात जी परिस्थिती कायदा सुरक्षेची होती ती पूर्णपणे बोजवारी झाली आणि त्या त्याच्या बाकीची कुठली आका असल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या अध्यक्षानेस जिल्हा अधिक याच नितेश राणेंनी सांगितलं की दोन वर्षापूर्वीच्या प्रकरणाचा तुम्ही चौकशी का करताय असं त्या ठिकाणी व्हिडिओद्वारे आपण बसलो तर आणि व्हिडिओद्वारे आहेत म्हणजे हा प्रकरण आमच्या त्या एक, एक सर्वसामान्य माणसाचं अपहरण करून त्याचा खून करण्यात आला आणि पोलीस त्याचा तपास करताना तो तपास दोन वर्षापूर्वी का करताय असे इथले आमदार सांगतायत आणि त्यामुळेच आम्ही या खरं तर जे कोण असतील दोषी त्यांच्यावर त्यांना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे एवढंच नव्हे तर दीड वर्षापूर्वी हे प्रकरण माहिती असलेल्या लोकांवर सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे